नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की प्रिया आता सदाशिव लोखंडे आणि नैनावतीला घराबाहेर हाकलत असते. प्रिया म्हणते की जशी मुलगी तसेच आईबाप, पैशांसाठी हे काहीही करायला तयार होतील. प्रिया म्हणते की आपल्या लायकीत राहायचं, पुन्हा सुभेदारांच्या घरात घुसायचं नाही. त्याचवेळी आता मालिकेत पूर्णा आजीची एंट्री झालेली आहे. पूर्णा आजी आता सदाशिव लोखंडे आणि त्या नैनावतीला अतिशय प्रेमाने पुन्हा घरात घेऊन येतात. तर प्रियाचं हे वागणं पूर्णा आजीला अजिबात पटलेलं नसतं. त्याचमुळे प्रियाच्या कानाखाली वाजवत आवाज काढत पूर्णा आजी म्हणते की सुभेदारांचे घर आहे, इथे पाहुण्यांना मान दिला जातो, त्यांचा अपमान केला जात नाही. आणि तन्वी, जर तू पुन्हा असं काही केलं तर मी माझ्या दोन्ही सुना मिळून तुला धडा शिकवू. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये पूर्णा आजी प्रियाला काय शिक्षा करणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.